शेतकऱ्यांनी दोन ते तीन दिवसांमध्ये शेतातील कामे आटवून घ्यावी राज्यामध्ये अंदाजे एक जूनपासून काही भागात पाऊस पडणार आहे सुरुवातीला एक दोन तीन जूनला सातारा सांगली पुणे नाशिक मुंबई नगर सोलापूर उस्मानाबाद लातूर येथे पावसाला सुरुवात होणार आहे याबाबत या सविस्तर माहिती हवामान अंदाजक पंजाबराव डंक यांनी व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांसह सर्व नागरिकांना दिली आहे नमस्कार मी पंजाबगत हवामान अभ्यासक मुकाम पोस्टो गुगुळी धामणगाव तालुका जिल्हा परभणी आज आहे एकोणतीस मे दोन हजार चोवीस मी आहे पंजाबमध्ये अमृतसर या ठिकाणी अमृतसरच्या अमृतसर या ठिकाणी तर सांगू इच्छितो या ठिकाणी आल्याच्यानंतर वाघा बॉर्डरच्या इथं तापमानाची नोंद जवळपास बावन्न अंश सेल्सिअस होतं म्हणजे इतकं तापमान होतं तर ता... हे तापमान आता आज अमृतसर या ठिकाणी नोंदले गेलेलं आहे तर तुम्हाला एक सांगू इच्छितो अशीच परिस्थिती आपल्या महाराष्ट्राकडे देखील अनेक दोन चार वर्षामध्ये उद्भवणार आहे जोपर्यंत आपण झाडं लावणार तोपर्यंत अशी परिस्थिती राहणार आहे पण शेतकऱ्याला आता एक अंदाज देतो तर आज आहे एकोणतीस मे दोन हजार चोवीस शेतकऱ्याला सांगू इच्छितो शेतकऱ्यांना आणखीन दोन तीन दिवसांमध्ये शेतीचे कामे आटपून घ्या कारण की राज्यामध्ये जवळपासमध्ये एक तारखेला एक तारखे ते एक जून ते जवळपास दहा अकरा जूनपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पावसाचा सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लागत याचा सुरुवातीला बघायचं झालं तर एक दोन तीन तारखेला राज्यामध्ये सातारा सांगली पुणे नाशिक मुंबई आ, नगर सोलापूर उस्मानाबाद लातूर या भागापर्यंत या भागापर्यंत पावसाला सुरुवात होईल म्हणजे एक दोन तीन जून दरम्यान त्याच्यानंतर चार पाच सहा सात जून नंतर राज्यामध्ये तो पाऊस थोडं थोडं पुढं सरकंच आहे म्हणजे मुंबई पुणे नाशिक सातारा सांगली सोलापूर नगर संभाजीनगर जालना बीड परभणी नांदेड हिंगोली लातूर उस्मानाबाद आणि तसाच तो पाऊस यवतमाळकडे जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येत त्याच्यानंतर पा पाच सहा सात जूनच्या दरम्यानमध्ये तो पाऊस परत आणखीन पुढं म्हणजे सातारा सांगली सोलापूर पुणे नाशिक मुंबई तसेच नगर सोला नगर पुणे औरंगाबाद त्याच्यानंतर बीड परभणी लातूर हिंगोली वाशिम नांदेड आणि त्याच्यानंतर बुलढाण्यापर्यंत सात सात तारखेपर्यंत तो पाऊस सुरुवात होईल त्याच्यानंतर तो पाऊस म्हणजे सात आठ नऊ दहा अकरा बाराच्या नंतर पूर्वही दरबार पश्चिम विदर्भाकडे मान्सून पाऊस आला मात्र उशिरा उशिरा आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा कारण की पूर्व विदर्भात सात तारखेच्यानंतर थोडा पाऊस सुरू होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात द्यायचा एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये मान्सून म्हणजे केरळमध्ये मान्सूनला एकतीस आणि एक तारखेला चांगलं पोषक वातावरण तयार झालेलं आहे आणि पोषक वातावरण पोषक वातावरण राहील त्याच्यामुळं आपल्या इकडं पाऊस चांगल्या तऱ्हेनं पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा पण परिस्थिती एक सांगू इच्छितो की राज्यात शेतकऱ्याला पाऊस पडल्याच्यानंतर जमिनीमध्ये एकही तो ओल गेल्याशिवाय पेरणीचा निर्णय घेऊन घेऊ नये कारण की जोपर्यंत शेतात पाऊस पडल्याच्यानंतर शेतात जायचं पुदळीमध्ये खोदल्याच्यानंतर जमिनीतली ओल तपासायची ही जर ओल गेली तर तुम्ही पेरणीचा निर्णय घेऊ हो शकता परत तुम्हाला एक सांगू इच्छितो राज्यात एकनंद दे परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये म्हणजे चांगल्या स्वरूपाचं वातावरण आहे हे देखील तुम्हाला सांगू इच्छितो राज्यात मग विदर्भ पू विदर्भन पश्चिम विदर्भ पूर्वी विदर्भामध्ये मा मात्र सात जूनच्या नंतर पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा पण एकंदरीत राज्यात एक तारखेला फक्त सातारा सांगलीन कोकणपट्टी भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हा शेतकऱ्याने अंदाज लक्षात घ्यावा अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक टेक्स्ट मेसेज टाकणार आहे आणि टेक्स्ट मेसेजद्वारे शेतकऱ्याला मेसेज येईल आणि एक यूट्यूबच्या माध्यमातून माझा एक स्वतःच मेसेज